वंचित बहुजन आघाडीमध्ये आमच्या नेत्यांनी आम्हाला आधी माणूस बनून आणि भारतीय समाजाकडे बघा ही शिकवण दिलेली आहे. त्यामुळे मी इथं एक भारतीय नागरिक म्हणून इथं मी माझं मत मांडत आहे. या हॉस्पिटलला जिथं आता हेमलता ताईंनी अशोक चव्हाणांचे गवगवा केला, इतकी तारीफ केली, त्या अशोक चव्हाणांना दोनदा मुख्यमंत्रीपद आणि त्यांच्या वडिलांना दोनदा मुख्यमंत्रीपद या नांदेडला भेटलंय. त्या वडिलांच्या नावानं कैलासवासी शंकररावजी चव्हाण यांच्या नावानं तो वैद्यकीय महाविद्यालयाचं रुग्णालय आहे आणि तो रुग्णालय आधी श्री गुरु गोविंद सिंगजीच्या हॉस्पिटलला अटॅच दिलेला होता आणि आता यांनी यांना दोनदा मुख्यमंत्रीपद स्वतःला भेटलेलं आहे आणि यांच्या अंडरमध्ये डीपी सावंत जेव्हा आमदार झाले आदर्शानंतर यांना काढलं बाजूला आणि डीपी सावंत यांनी निवडून आल्यानंतर त्यांना वैद्यकीय शिक्षण मंत्रालय दिलेलं होतं आणि इतकी संधी भेटूनही त्यांनी या हॉस्पिटलच्या स्थापनेपासून फक्त पाचशे आठ रुग्णांची मंजुरी या हॉस्पिटलला आहे, पाचशे आठ बेडची खाटांची, आणि वास्तवमध्ये तिथे एक हजार ऐंशी बेड लागलेले आहेत.
हो. हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणजे मंजूर नाही आहेत, मंजूर नसलेले एक हजार ऐंशी बेड तिथं म्हणजे टोटल दुपटीनं बेड लागलेले आहेत आणि तिपटीनं पेशंट ऍडमिट होतात.
हम्म.
पाचशे आठ बेडच्या अनुषंगानं आणि एक हजार अठ्ठेचाळीस खाटाच्या अनुषंगानं सहाशे किमान कर्मचाऱ्यांची नियुक्ती तिथे हवी आणि तिथं दोनशे एकाहत्तर कर्मचारी होते.
हम्म. हम्म.
त्यातीलही हसन मुश्रीफ यांनी काय गौड बंगाल झाला माहित नाही, पण बदल्या केल्या.
हम्म.
बदली केल्यानंतर एका माणसाला रिलीव्ह करण्याआधी एक माणसाला जॉईन करून घेण्याचा साधा नियम पाळला नाही.
बर.
सत्तर लोकांना रिलीव्ह केलं पंधरा दिवस काही दिवसापूर्वी आणि ते सत्तर स्टाफ जे होता ते मेडिकोचं स्किल्ड स्टाफ आहे, ते सत्तर एकदम कमी झाल्यानंतर ताण आला आणि त्यात मुख्य कारण सत्तर लोक अचानक ट्रान्सफर होऊन बदली होऊन रिलीव्ह झालेत आणि त्यांच्या ठिकाणी नवीन लोक आले नाहीत, हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे.
बर. हम्म. हम्म. हम्म.
दुसरं कारण आहे, कधीही औषध पुरवल्या जात नाही. अत्यावश्यक सुद्धा पेशंट ऍडमिट झाला रे झाला तर त्यांना चिठ्ठी देण्यात येते. आणि असं नाही की हे आता जे खोके सरकारचा आरोप करून आलेले शिंदे सरकारच्या काळातच होतं, इथं तर जास्तच होणार कारण त्यांना दिलेले खोके काढायचे असतील.
हम्म.
पण यापूर्वीच काँग्रेसचं सरकार होतं, अडीच वर्ष पालकमंत्री अशोक चव्हाण होते ना, आणि पंचवीस वर्षापासून अशोक चव्हाण मुख्यमंत्री दोनदा झाले, वैद्यकीय शिक्षण मंत्रालय त्यांना भेटलं, इतक्या वेळेला पालक मंत्रालय भेटलं. पाचशे आठची मान्यता एक हजार ऐंशी का करून त्यांनी घेतलेली नाहीये?
बर. हम्म.
म्हणजे यांचंही इथं चूक आहे, यांचंही पाप आहे. अशोक चव्हाण सातबारा आहे म्हणतात नांदेडची, मग त्यांनी स्वतःच्या जिल्ह्यातलं जे शासकीय रुग्णालय शिफ्ट करून मेडिकल कॉलेजला विष्णुपुरीला घेऊन गेले.
हम्म.
शहरातल्या शासकीय रुग्णालयामध्ये कोणी तिकडे बघायला तयार नाहीये. किमान तिथं पाचशे खाटांची जर मान्यता घेतली असती तर शहरातल्या नागरिकांना आरोग्य सुविधा मिळाली असती.
बर. बर बर.